आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भारताची भविष्यातील सुसंस्कारित पिढी घडवण्याची जबाबदारी शिक्षण क्षेत्रावर आहे. डॉक्टर किंवा इंजिनियर्स तयार होणं आवश्यकच आहे, पण त्यासाठी आग्रही असण्यापेक्षा ज्ञान प्राप्त करणं हे शिक्षणाचं उद्दिष्ट आहे, हे ध्यानात घेतलं पाहिजे, असं प्रतिपादन केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी केलं. काळानुसार होणारे बदल स्वीकारून व्यावहारिक कुशलता आणि प्रसंगावधान बाळगणं अत्यंत आवश्यक आहे, असंही गडकरी म्हणाले. नागपूर सहोदया स्कूल कॉम्प्लेक्स या संस्थेच्या वतीनं बेसा इथल्या पलोटी स्कूलमध्ये प्रादेशिक प्राचार्य परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं, त्यावेळी ते बोलत होते. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांचा जनसंपर्क कार्यक्रम उद्या रविवारी 13 जुलै रोजी आयोजित करण्यात आला आहे. खामला चौकाजवळील ज्युपिटर शाळेच्या बाजूला जनसंपर्क कार्यालयात सकाळी 11 ते दुपारी 1 या वेळेत हा कार्यक्रम होईल. यावेळी मंत्री महोदय नागरिकांचे निवेदन स्वीकारतील. नागरिकांनी आपल्या समस्या, अडचणी आणि मागण्या लेखी स्वरूपात आणाव्या असं आवाहन करण्यात आलंय. जम्मू काश्मीरमध्ये अमरनाथ यात्रेकरूंचा 11वा जथ्था जम्मूतल्या भगवतीनगर यात्री निवासातून आज सकाळी रवाना झाला. या जथ्थ्यात 6639 यात्रेकरू आहे. 275 गाड्यांच्या ताफ्यात अत्यंत कडेकोट सुरक्षा व्यवस्थेत हा जथ्था पुढे खोऱ्यातल्या बालटाल आणि पहलगाम तळ्यांच्या दिशेने निघाला. अहमदाबादमध्ये गेल्या महिन्यात झालेल्या एअर इंडिया विमान अपघात प्रकरणी विमान अपघात तपास यंत्रणेनं काल 15 पानांचा प्राथमिक अहवाल प्रकाशित केलाय. उड्डाण सुरू झाल्यानंतर काही सेकंदातच विमानाचं इंजिन इंधन नियंत्रण रन मोडवरून कट ऑफ स्थितीत गेलं आणि बंद झालं. परिणामी ही दुर्घटना घडली असं या अहवालात म्हटलंय. या अपघातात 260 जणांचा मृत्यू झाला. भारतातल्या भाषिक वारशाचा अभ्यास, संशोधन आणि संवर्धनासाठी मुंबई विद्यापीठात Centre of Excellence in Heritage Language and Multicultural Studies याची स्थापना करण्यात आली आहे, केली जाणार आहे. हे केंद्र भारत सरकारच्या अल्पसंख्याक विकास मंत्रालयाच्या सहकार्यानं स्थापन केलं जाणार असून यासाठी अर्थसहाय्य दिलं जाणार आहे. या केंद्रात प्रामुख्यानं अवेस्ता, पहलवी, पाली आणि प्राकृत या प्राचीन भाषांवर भर दिला जाणार आहे. विम्बल्डन टेनिस स्पर्धेत आज महिलांचा अंतिम सामना 5 वेळा ग्रँडस्लॅम जिंकणारी पोलंडची इगा शिव्यांतेक आणि 13वी मानांकित अमंडा अनिसिमोवा यांच्यात रंगणार आहे. भारतीय वेळेनुसार सामना रात्री 8:30ला सुरू होईल. पुरुषांच्या स्पर्धेत अव्वल मानांकित यानिक सिनरनं काल नोवाक जोकोविचचा पराभव करून अंतिम फेरीत धडक मारली. त्याचा सामना उद्या द्वितीय मानांकित कार्लोस अल्काराजबरोबर होईल. उद्या अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांमध्ये वादळी पर्जन्यमानाचा येलो अलर्ट नागपूरच्या प्रादेशिक हवामान विभागानं दिला आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र रात्री 8:42 ऐकता येईल. नमस्कार.